ठाणे शहरातील वागळे इस्टेट विभागातील जय भवानी नगर येथे नूतनीकरण करण्यात आलेल्या स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब उद्यानाचं लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. उद्घाटन सोहळ्यामुळे ह्या परिसरातील नागरिकांना थोडा वेळ निवांतपणे घालवण्यासाठी तसेच मुलांना खेळण्यासाठी एक हक्काचं ठिकाण मिळालं असल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. यावेळी खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, वागळे विभाग प्रमुख परेश चाळके, यज्ञेश भोईर, ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांच्या प्रयत्नाने या उद्यानाचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. त्याचं उद्घाटन आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
हो सर.
प्रेस करून द्या.
साहेब समोर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी संभाजी महाराज की जय! राजमाता जिजाऊ की
बाकी मागे या.
हम तुम्हारे साथ हैं.
प्रथमेश साल अर्पण करण्याची विनंती करतो आणि आमदार रवींद्रजी फाटक साहेब यांना. महाराष्ट्र राज्य ज्यांच्या सोबत आहे असा व्यक्तिमत्व असलेले शिवसेनेचे मुख्य नेते ठाणे जिल्हा ही मनस्वी हार्दिक स्वागत. सन्माननीय रामजी रेपाळे साहेब यांचंही शुभागमन झालंय, त्यांचंही मनस्वी हार्दिक स्वागत.
आपल्या सर्व सहकाऱ्यांसह आपल्याकडे प्रवेश करत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी महादेव!
माननीय हिंदू छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा, रवींद्र दिघे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो!
बरोबर उबाठा गटामध्ये वैभव दत्तात्रय उतेकर.
छत्रपती शिवाजी महाराज की की राजमाता जिजाऊ की, हिंदू धर्म छत्रपती संभाजी महाराज की
जय.
ओके.
आज या ठिकाणी गुरु
जय भवानी, हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, भारत माता की, भारत माता की, हर हर हर
दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला खूप वेळ वाट बघायला लागले. माझ्या लाडक्या बहिणी उन्हात बसल्यात, इकडे लाडके भाऊ आहेत, त्या सगळ्यांना इथं येता येता एवढे कार्यक्रम होते त्यामुळे यायला उशीर झाला आणि तुम्हाला थांबावं लागलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु इथं आल्यानंतर अतिशय उत्तम चांगलं लहान मुलांसाठी, महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, सगळ्यांसाठी एक उत्तम गार्डन उद्यान इथं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचं आज लोकार्पण आपण केलेलं आहे. यापूर्वी येण्याच्या अगोदर हिरानंदानी मेडोजमध्ये राजमाता जिजाऊंच्या नावाचं उद्यान उद्घाटन केलं. एक ऑक्सिजन पार्क तिथं तयार झालेला आहे. तिथं वन औषधीची लागवड केली आहे. आणि म्हणून इथं देखील एकनाथ अजून आपल्याला जेवढं झाडं लावता येतील तेवढी साईडने लावा आणि आणखी याची हिरवळ वाढवा. आणि आतमध्ये आल्यानंतर असं एक कुठला एरिया घ्या, तिथे असं जंगल वाटलं पाहिजे, अर्बन फॉरेस्ट. लोकांना वाटलं पाहिजे शहरात जंगल, डोंगरात गावात जंगल असतं पण शहरात जंगल. आता मी जाऊन आलो तिथे शहरामध्ये जंगल पाहिलं. आणि म्हणून जिथं जंगल तिथं ऑक्सिजन, तिथं लोकांची तब्येत आरोग्य चांगलं राहणार. आणि म्हणून इकडे झाडं भरपूर लावली आहेत, आणखी झाडं लावा. बांबूची लागवड नाही दिसत कुठं, छोटे छोटे लावले बांबू. बांबू ऑक्सिजन ज्यादा देतो, ऑक्सिजन, आणि कार्बन डायऑक्साईड ज्यादा शोषून घेतो. म्हणून बांबू हे आता औषधी झालेलं आहे आणि बांबू सगळ्या कामाला येतो. कोणी मस्ती केली त्याला बांबू दाखवला तरी बस होतो. त्यामुळे बांबू गमतीचा भाग जाऊ द्या, पण बांबूमुळे आता आपण रत्नागिरीचं एअरपोर्ट जे आहे ना ते बांबू पासून करतो एअरपोर्ट, बांबू पासून. बांबूला आता आपण उद्योगाचा दर्जा दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आता आयुक्त आपल्या बरोबर होते, गेल्या वर्षी मी त्यांना सांगितलं 2 लाख झाडं लावा, त्यांनी 2,09,000, गेल्या वर्षी 1 लाख झाडं लावा सांगितलं, 1.25 लाख झाडं लावली. या वर्षी 2 लाख झाडं लावा म्हणालो तर 2,09,000 झाडं लावली. आणि म्हणून या संपूर्ण ठाणे शहरामध्ये हिरवगार आपल्याला दिसलं पाहिजे. आणि बाजूला येऊरमध्ये आपण गेलो की बघतो ना तिथं की इथल्यापेक्षा 2-3 डिग्री टेम्परेचर कमी आहे तिकडं. का? तिकडे डोंगर तर आहे पण मोठ्या प्रमाणावर झाडी आहे. आणि म्हणून आता सध्या हे कधी पण पाऊस पडतोय. ऑक्टोबरमध्ये कधी पाऊस बघितला होता? मे मध्ये कधी पाऊस बघितला होता? मे ला सुरू झाला तर अजून ऑक्टोबरमध्ये चालू आहे. तिकडे मराठवाड्यात पूर आला. पूर परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला देखील आपण मदत दिली. त्याच्या मागं आपण उभे राहिलो. शिवसेना त्याच्या मागं उभी राहिली, महायुती सरकार त्याच्या मागं उभी राहिली. शेतकऱ्यांच्या डोळ्याचे अश्रू आपण पुसले. आणि म्हणून या ठिकाणी आज ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज, हे जे काय पर्यावरणाचा समतोल झाला आहे, त्याचा समतोल करायचा असेल तर पर्यावरणाला आपण महत्व दिलं पाहिजे. आणि म्हणून प्रत्येकाने एक पेड माँ के नाम, मोदीजी म्हणाले, एक पेड माँ के नाम लगाओ. आता तुम्ही एक विद्यार्थ्यांनी दोन झाडं लावली पाहिजे आणि ती वाढवली पाहिजे, जगवली पाहिजे. जसं तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान झाडं लावण्याचं काम करते आणि झाडं वाढवण्याचं काम करते आणि तसंच काम आपल्याला करायचं आहे. आणि या ठाण्यामध्ये, हे ठाणं बदलत आहे. तुम्हाला मेट्रो कुठून जाते? Metro, metro. अरे नाही, इंटरनल आपली तुमच्या समोरून इथून नितीनवरून मेट्रो जाणार, ती वडाळ्यावरून येणार, ती मेट्रो इथून जाणार गायमुख वरून, फाउंटन वरून, मीरा भाईंदर, बोरिवली. आणि आता आपण इंटरनल मेट्रो करतोय, ती 22 नंबरनी जाणार ना, इंदिरानगर 22 नंबर. आणि तुम्हाला मेट्रो, कधी स्वप्न बघितलं होतं तुम्ही मेट्रोचं, पण ते प्रत्यक्षात आता मेट्रो येणार. मेट्रो में बैठो और मुंबई जाना तो मुंबई, बोरीवली जाना बोरीवली, चले जाइए आप आराम से, एअर कंडिशन. आणि आपण आता बोरिवली ठाणे टनेल पण करतोय. तिथं 1.5 तास बोरिवलीला 2 तास लागतात. आता फक्त 15 ते 20 मिनिटात ठाण्यातला माणूस बोरिवली, बोरिवलीचा माणूस ठाणे. रुपादेवीला गार्डन बनतंय. सगळं क्लस्टर डेव्हलपमेंट आपण करतोय. ही सगळी झोपडपट्टी, चाळी यांचं क्लस्टर केल्यानंतर मोठे गार्डन आपण त्याच्यात करणार. त्याच्यामध्ये पार्किंग होईल, त्याच्यामध्ये क्लब हाऊस होईल, त्याच्यामध्ये खेळायला मैदान होईल, तिथं हॉस्पिटल होईल. सगळं अगदी नियोजित बद्ध असा शहराचा विकास क्लस्टरच्या माध्यमातून आपण करतोय आणि क्लस्टरचं पण काम सुरू झालेलं आहे. म्हणून या सर्व लोकांच्या, माझ्या आयुष्यामध्ये हे क्लस्टर आणि लोकांना चांगलं घर देण्याचं स्वप्न मी पाहिलेलं आहे. ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या हक्काच्या घरामध्ये, चांगल्या घरामध्ये जेव्हा तुम्हाला ती चावी मिळेल, तो दिवस माझ्यासाठी सगळ्यात आनंदाचा दिवस असेल.
एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, शिवसेना.
आणि 2.5 वर्षाच्या काळात अनेक प्रकल्प आपण पुढे नेले. मुख्यमंत्री होतो तेव्हा लाडकी बहीण योजना पण केली. इकडे लाडक्या बहिणी आहेत. तुमच्या लाडक्या बहिणीने एकच सांगतो, कुणी काही अफवा पसरवली, काही खोटं दिशाभूल केली तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. त्यामुळे चिंता करू नका आणि आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. इथं
हम तुम्हारे साथ हैं.
इथं आरो प्लांट टाकलेला आहे. मला वाटतं पहिला गार्डन, पहिला आरो प्लांट आहे. लोकांना इथं येताना पिण्याचं शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, यासाठी ही काळजी घेतल्याबद्दल एकनाथ भोईर यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना मनापासून त्यांच्या अख्ख्या सगळ्या टीमला शुभेच्छा देतो. आणि सांगितलं मला नवीन तिथं पण गेलो मी तर बघितलं तर 5 कोटी रुपये माझ्याकडून आणले, मला माहीतच नव्हतं. पण चांगली कामं होत. योगा सेंटर आहे, योगा सेंटर आहे. लोकांचं आरोग्य तंदुरुस्त, तब्येत चांगली राहिली पाहिजे. करो योगा, करो योग, रहो निरोग. आणि म्हणून अशा प्रकारचं योगा सेंटर पण केलेलं आहे. आणि त्यामुळे तू पण करतो का? मग चांगलं आहे. पण याच्यामध्ये आणखी जरा झाडी वाढवा, झाडं वाढवा. याच्यामध्ये जेवढं आपल्याला तुम्ही हिरवळ जेवढी कराल तेवढं इथं लोकांना फायदा होईल. आणि म्हणून हा? फळझाडं नाही, जी ऑक्सिजन जास्त देणारी झाडं लावा. आणि म्हणून सगळ्याच लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांना, सगळ्यांना सुविधा इथे उपलब्ध केलेली आहे. सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि दिवाळीच्या पण खूप खूप शुभेच्छा. दिवाळी सुरू झालेली आहे. फराळ बिराळ तुम्हाला मिळाला असेल आणि आता चांगली दिवाळी साजरी करा. दिवाळीचं साहित्य भेटलं? दिवाळीचं साहित्य, हा बस, हे आपला नियम आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना, आपण एक कुटुंब आहोत, परिवार परिवार आहे आपला. त्यामुळे सगळ्या परिवारातल्या लोकांची दिवाळी चांगली झाली पाहिजे. आणि म्हणून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेले 25 वर्षापूर्वी या उद्यानाचं काम आम्ही केलं होतं आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नाव या उद्यानाला दिलं होतं. ते उद्यान त्याच पद्धतीने, त्याच जोशाने आज परत रिनोव्हेशन केलं आणि या ठिकाणी विविध सुविधा, मग ते ज्येष्ठ नागरिकांना ओपन जिम असू द्या, युवकांना ओपन जिम असू द्या, बालगोपाळांना खेळणी असू द्या, महिलांसाठी ओपन जिम असू द्या, त्याचबरोबर या ठाणे शहरातच नव्हे तर मी तर सांगेल ठाणे जिल्ह्यामध्ये RO plant कुठल्याही उद्यानमध्ये नाही. अगदी शुद्ध पाणी, जे बिस्लरीचं पाणी आपण 20 रुपये बाहेर बाटली घेऊन पितो, त्या प्रकारचा प्लांट या ठिकाणी लावलेला आहे. सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी शुद्ध पाणी पिण्यासाठी मिळावं, त्यांच्या आरोग्याची काळजी ही गुरुवर्य दिघे साहेबांना होती आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा आहे. तर त्यांनी मला आदेश दिला की एकनाथ, असं काहीतरी चांगलं काम त्या उद्यानामध्ये कर की जेणेकरून सर्वसामान्य लोकांना त्याचा उपयोग होईल. कारण हा उद्यान एकमेव उद्यान असा आहे की हे स्लममध्ये उद्यान आहे. या वागळे इस्टेट आमचा इंडस्ट्रीज एरिया आहे. या ठिकाणी डेव्हलपमेंट नाही आहे, सगळे इंडस्ट्रीज आहेत, झोपडपट्टीमय आमचा सगळं विभाग आहे. किसन नगर सारखा मोठा एरिया आहे, त्या ठिकाणी बिल्डिंगही झालेल्या आहेत. त्यामुळे ओपन जागा नसल्यामुळे असं सुसज्ज उद्यान या वागळे इस्टेटमध्ये कुठेच नाहीये. आणि हे एकमेव उद्यान, हे सुसज्ज उद्यान असं बनवण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या विशेष निधीमधून या ठिकाणी मी सातत्याने पाठपुरावा करून आणि या ठिकाणी हे केलेलं आहे. नागरिकांना आज दिवाळीसाठी मी ती गिफ्ट म्हणून शिंदे साहेबांनी ते आज दिलेली लोकार्पण सोहळा. कारण शिंदे साहेबांकडे जेव्हा उद्घाटनासाठी मी गेलो त्यावेळेला साहेबांनी सांगितलं, अरे दिवाळीमध्ये करा, पण दिवाळीसाठी नागरिकांना गिफ्ट देऊया, मुलांना सुट्ट्या आहेत, तू जर चांगल्या खेळण्या लावलेल्या आहेत ती मुलं तिथे खेळतील. हे साहेबांचे बारीक विचार जे आहेत ते सर्वसामान्यांच्या प्रती जे विचार असतात ते साहेबांच्या मनामध्ये आहेत. म्हणूनच एकनाथ शिंदे साहेबांना ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात तुम्ही वाहता सकाळपासून आज महिला, इथले नागरिक हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. आज दिवाळी आहे, प्रत्येकाच्या घरात दिवाळी आहे, त्यांच्याही घरात दिवाळी आहे, परंतु ते कुटुंबासोबत दिवाळी साजरी करण्यापेक्षा त्यांनी हा त्यांचा कुटुंब समजून ते सर्वसामान्य नागरिकांच्या ठिकाणी त्यांनी दिवाळी साजरी केलेली दिसते मला. आज 3:30 वाजले तरीही साहेब घरी गेलेले नाहीये. म्हणजे हा एक लोकांप्रती असलेला प्रेम ते साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि खरोखर आम्ही खरोखर भाग्यवान आहोत का त्यांच्या अशा नेत्याच्या हाताखाली आम्ही काम करतोय. त्यामुळे आम्हालाही त्याची ऊर्जा मिळते. साहेब जर एवढे काम करत असतील तर आम्हाला सुद्धा काम करण्याची ऊर्जा आहे ती मिळते. कारण गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांपासून आम्ही ती ऊर्जा पूर्वी घेत होतो आणि तीच ऊर्जा आता आम्हाला शिंदे साहेबांपासून मिळते.
बरोबर, नागरिकांना काय शुभेच्छा?
दीपावलीच्या सर्व तमाम हिंदू बांधवांना शुभेच्छा आहेत. त्याचबरोबर दीपावली जशी सरते तशी आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात आता एक मोठा उत्सव होतो तो छटपूजेचा.
या महाराष्ट्रात सुद्धा तो छटपूजा मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. माझ्या प्रभागामध्ये 60% उत्तर भारतीय नागरिक राहतात, त्यांना सुद्धा छठी मैयाच्या पूजनाच्या मी शुभेच्छा देतो, कारण छठी मैयाचं पूजन 28 तारखेला आहे. त्यांची सुद्धा पूर्वतयारी 28ला आहे, 27ला संध्याकाळी आणि 28ला सकाळी. सकाळी सूर्याला अर्घ देतात ते 28ला, मावळत्या सूर्याला अर्घ देतात 27ला. त्यामुळं खरं तर सूर्याला, उगवत्या सूर्याला अर्घ द्यायचा कार्यक्रम ते आहे ते 28ला आहे. साहेब, मी पण छठ मैयाचा भक्त आहे, त्यामुळे छठी मैयाचे कार्यक्रम कसे असावेत ते मला चांगलं माहीत आहे. का नियोजन कमिटी त्या ठिकाणी मी नियमितपणे ती व्यवस्था बघण्यासाठी मी असतो गेले 10 ते 15 वर्ष. त्यामुळे छठी मैयाला अर्घ द्यायसाठी जे लोक माझ्या आया बहिणी येत असतात त्या ठिकाणी त्यांना सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो.